अहमदनगरमध्ये बलात्काराचं सत्र थांबायचं नाव घेत नाहीये. पुन्हा एकदा एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाल्याची घटना उघडकीस आली आहे. वाकोडी गावात शुक्रवारी शेळ्या चारणाऱ्या मुलीवर दोघांनी बलात्कार केला. या प्रकरणी लखन कांबळे आणि त्याच्या अल्पवयीन साथीदाराला पोलिसांनी ताब्यात घेतलं. बलात्कार करून आरोपी लखन फरार झाला होता. त्यामुळे त्याला पकडण्यासाठी पोलिसांनी मुंबई, मोहटादेवी आणि वाकोडी शिवारात सापळा रचला होता. नाशिकच्या द्वारका परिसरात एका विवाहित महिलेचा संशयास्पद मृत्यू झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. द्वारका परिसरातल्या श्याम अपार्टमेंटमध्ये ही घटना घडली. सोनल वाकोडे असं या मृत महिलेचं नाव आहे. धक्कादायक बाब म्हणजे या महिलेचा मृतदेह हा अपार्टमेंटच्या खाली रस्त्यावर आढळून आला. दरम्यान सासरच्यांकडून वेळोवेळी पैशांची मागणी होत होती, त्यामुळे सोनलला बिल्डिंगहून खाली ढकलून दिल्याचा आरोप सोनलच्या वडिलांनी केला. तसंच पती गजानन वाकोडेनं याआधी लग्न केलं असून त्याची माहितीही दिली नाही असं पीडित कुटुंबियांचं म्हणणं आहे. दरम्यान पती, सासू, सासरे आणि दिरासह पाच जणांविरोधात हुंडाबळीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
तिला त्रास करत होते, मारित होते मारित होते. मग पुन्हा ते कटाळून भावाकडे आली ती. इथं भावाकडे आल्या दोन तीन आठवडे भावाकडे राहिली, पुन्हा आणि पाया पडून नेली आणि मग हे प्रकरण त्याने मारून टाकलं पुन्हा. त्याला साहेब चांगलीच शिक्षा झाली पाहिजे साहेब. हां, म्हणजे दुसऱ्या बार परत कुणी करणार नाही असं, अशी घटना घडू शकणार नाही असं करा.